E V M मशीनमध्ये काहीतरी गडबड आहे किंवा ई व्ही एम मशीन ही हॅक आहे, असा प्रश्न स्पष्टपणे सरकारला विचारलेला आहे ज्या पक्षाचा पराभव झालेला आहे दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीत. मित्रांनो, विधानसभेचा प्रचार झाला, मतदान झाला, निर्णय आला, पण हा एकतर्फा निर्णय पाहून जो पक्ष हरला त्यांनी स्पष्टपणे ई व्ही एमवर बोट दाखवलेला आहे. का खरंच ई व्ही एम हॅक होऊ शकतं? तर ई व्ही एम हॅक न होण्याचे मुख्य दोन कारण, ई व्ही एम कोणत्या इंटरनेटसोबत कनेक्ट नसतं, दुसरं ई व्ही एम मशीन ही कोणत्याही वायफायसोबत कनेक्ट होऊ शकत नाही, त्यामुळे त्यांना हॅक करण्याचा तर प्रश्नच येत नाही. तर ई व्ही एम मशीनमध्ये जेव्हा आपण मत देतो तेव्हा मतदान पेट्या ह्या फुल सिक्युरिटीमध्ये, टाईट सिक्युरिटीमध्ये असतात, त्यामुळे ही सिक्युरिटी पार करून त्या ई व्ही एम मशीनला खाडाखोड करण्याचासुद्धा प्रश्न उद्भवत नाही. त्यामुळे जो निर्णय आला तो ई व्ही एम मशीनने योग्य निर्णय दिला असं सहसा सर्वांनाच वाटतं आणि ते योग्य आहे. पण ई व्ही एमवर पुन्हा पुन्हा का प्रश्न विचारले जात आहेत? ई व्ही एमला हॅक करण्याची कोणास शक्ती असेल तर निवडणूक आयोगाने स्पष्टपणे सांगलेलं आहे, तुम्ही हॅक करून दाखवा. खूप जणांनी चॅलेंज ॲक्सेप्ट केलं, पण कुणालाही हा ई व्ही एम मशीनला हॅक करणं शक्य झालं नाही, सर्वांनी हात वर केले. मग तुम्हाला काय वाटतं, ई व्ही एम मशीनने जो निर्णय दिला ते योग्य आहे का जो पक्ष हारला त्यांनी विचारलेला प्रश्न योग्य आहे? यावरती तुमचं मत काय ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. लवकरच भेटू पुढील व्हिडिओत.